अवस्था विद्यार्थ्यांमध्ये नाहीये, मुलांमध्ये नाही, मुलांना स्पष्टता आहे, पण खरी संभ्रम अवस्था ही आपल्यामध्ये, पालकांमध्ये आहे. आणि विशेषतः मला माफ करा, रागवू नका, विशेषतः मातृवर्गामध्ये आहे. मला माफ करा तुम्ही सगळे, पण मातृवर्गात ज्यावेळेस आम्ही सगळे मंडळी सगळे चर्चा करतो त्यावेळेस ते म्हणतात सगळे खरं हो, तुम्ही म्हणता ते कळतं, पण घरी आमचं ऐकत नाहीत कोणी, घरच्यांच्या कल्पनेत वेगळंच आहे सगळं, काहीतरी छोट्या छोट्या गोष्टी असतात करिअरच्या संबंधातल्या. आणि मग ते म्हणतात नाही नाही काही नाही, हे सगळं खरं आहे, पण तिकडं म्हणून ती मंडळी थोडी जास्त आली असती तर निश्चितपणे त्याचा उपयोग झाला. कधीतरी मला वाटतं की आगामी काळामध्ये केवळ माता पालकांसाठीच हे एकत्रीकरण झालं पाहिजे, त्यांचं या संबंधातलं काही थोडं जागरण या विषयातलं झालं पाहिजे. थोडी जरा सुरुवात करू. मी थोडा वेगळ्या पद्धतीने विषय मांडणार आहे. कदाचित आपल्या कल्पनेत असेल की दहावी नंतर काय करावं, इतके मार्क पडल्यानंतर काय करावं, इतके मार्क पडल्यानंतर काय करावं, मग आर्ट्समध्ये काय स्कोप आहे, कॉमर्समध्ये काय स्कोप आहे, सायन्समध्ये काय स्कोप आहे, हे मांडणी करावी असं जर कल्पनेत असेल तर अशी माहिती आता भरपूर आहे. हे माहितीचं युग आहे आणि पालकांपेक्षाही विद्यार्थ्यांनाही जास्त माहिती आहे. त्यांनी आठवीलाच आपली दिशा निश्चित केलेली आहे, त्याच्यामुळे फार त्या भानगडीत पडू नये. मला थोडक्यात आपल्या पुढे एक चर्चेचा मुद्दा उपस्थित करायचा आहे, तो म्हणजे करिअर म्हणजे काय, हा खरा आत्ताचा प्रश्न आहे की करिअर म्हणजे काय. कुणी सांगायला हरकत नाही, जरा मोठ्याने उभारून सांगायला कोणी नाही. माझ्या माहितीनुसार करिअर म्हणजे याला करिअर म्हणायचं. कोण सांगतंय करिअर म्हणजे काय? मुलींपैकी कुणी सांगता येईल करिअर कशाला म्हणायचं? किंवा समोरच्या मातृवर्गाने सांगायला हरकत नाही. काय करिअर कशाला म्हणायचं, ज्याच्यासाठी आज आपण आलोय. आम्हाला काहीतरी कळालं असेल ना की आम्हाला वाटतं हे करिअर म्हणजे हे आहे. हा आहे का? हा सोय आहे. हा चला,
मी राजू भास्करवार, किनवट येथे असतो. मी प्रॉपर माहूरचा. करिअर म्हणजे ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला आवड आहे तेच क्षेत्र निवडून तुम्ही समोर प्रगती करसाल त्यालाच करिअर म्हणतात.
करिअर म्हणायचं. अजून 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 काय वाटतं?
NV Kumbhar. Career म्हणजे आपलं जीवन जगण्याचा भविष्यातील मार्ग, त्याला आपण करिअर म्हणूया.
करिअर, जीवन जगण्याचा मार्ग करिअर, बरोबर. अजून अजून एखादं घेऊ, मग पुढे जाऊ.
उकडदास पवार, मूळचा माहूरचा आहे, आष्टा, आणि पंचायत समितीला TP म्हणून आहे. करिअर म्हणजे जीवन जगण्याचा जो ध्येय आहे, ध्येय गाठण्यासाठी सातत्यपूर्ण प्रयत्न करणं आणि ते मिळाल्यानंतर पूर्तता झाली आहे याचं समाधान वाटणं म्हणजे करिअर.
आता एक शब्द यांनी फार योग्य वापरलाय, तिन्ही उत्तर बरोबर आहे, चुकीचं काहीच नाहीये, की आपलं जीवन ध्येय गाठण्याचा मार्ग त्याला करिअर म्हणायचं. मानवी जीवनाचं ध्येय केवळ आपल्यापुरतं जगणं, पोट भरणं, पुढची पिढी निर्माण करणं एवढंच जर आपण निश्चित केलं तर आपल्यामध्ये आणि प्राण्यांमध्ये काहीही फरक नाही. प्राणी हेच करतात, मिळेल त्या मार्गाने पोट भरतात, पुढची पिढी निर्माण करतात. हे मनुष्य जीवनाचं ध्येय नाहीये. आपण सगळे आध्यात्मिक माणसं आहोत, परमेश्वरावर श्रद्धा ठेवणारे आहोत, आस्तिक आहोत आणि आपल्याकडे जीवनाची वाटचाल करताना असं सांगितलंय की माणसाची सुरुवात पशुत्वापासून होती. कारण ज्यावेळेस जन्मलो आपण त्यावेळेस पशुत आणि आपल्यात काही फरक नसतो, त्याचा जसा व्यवहार असतो तसाच आपला व्यवहार असतो. आणि मग हळूहळू हळूहळू ती वाटचाल होत राहते आणि हळूहळू मग असं म्हणतात की नराचा नारायण, नराचा नरोत्तम होण्याची ती वाटचाल आहे. आणि ही जर नीट झाली नाही तर नराचा नरपशुही होतो, नराचा नरराक्षकही होतो. तर ही योग्य दिशेने वाटचाल, नराचा नारायण होणं. आणि मग आपल्याकडं असं म्हणले की मनुष्य देह हा सहजासहजी प्राप्त होत नाही. आपल्याकडं असं मानलेलं आहे की 84 लक्ष योनीचा प्रवास झाल्यानंतर मनुष्य देह प्राप्त झालाय. आणि हा केवळ आपल्या सुखासाठी, आपल्या उपभोगासाठी नाहीये. संत तुकाराम महाराजांनी म्हणले, का तरी व्यर्थ जन्मासी यावे, की माझं जीवन कुणाच्या तरी कारणी लागलं पाहिजे, समाजाच्या कारणी लागलं पाहिजे, माझ्या कुणाच्या तरी साठी मी उपयोगाला आलं पाहिजे. हे मनुष्य जीवनाचं ध्येय असलं पाहिजे. आणि म्हणून करिअरच्या संबंधातला आज दुर्दैवानी दृष्टिकोन काय, तर करिअर म्हणजे अर्थार्जनाचा मार्ग, इतका आम्ही त्याला सीमित केलंय. आणि मग स्वाभाविकपणे ज्या माध्यमातून जास्त पैसा मिळतो त्या मार्गाने जाण्याची ओढ सगळ्यांना लागलेली आहे.
सुदैवाने आपण ज्या देशात जन्मतो, राहिलो, जन्मलो, वाढलो, त्या देशाची परंपरा अशी आहे की या देशामध्ये केवळ अर्थार्जन मोठ्या प्रमाणात केले त्याचे फोटो लागत नाही, त्याला कुणी पाया पडत नाही. तर ज्यांनी काहीच जीवनामध्ये कमवलं नाही, सगळं जीवन समर्पित केलं दुसऱ्याला, अशांचं आम्ही दर्शन घेतो. असा एक तपस्वी यतिवर्ग समाजामध्ये निर्माण होण्याची परंपरा या देशामध्ये आहे आणि त्याचा आम्ही सन्मान करतो. आणि त्याच्यामुळं केवळ अर्थार्जन करणं हे करिअरचं उद्दिष्ट नाहीये. आणि आज दुर्दैवाने आमचं करिअरच्या संबंधातली जी संदिग्धता, संभ्रम पालकांमध्ये विशेषतः निर्माण झालाय आणि मग त्याचे दुष्परिणाम आपण झालेले आज पाहतोय. हे सगळं शिक्षणाने चमत्कार झाले तर आपण तर अनुभवतो. एक काळ असा होता की शिक्षणाबद्दलचं महत्त्व समाजातल्या साधारण मध्यम वर्गाला त्याचं महत्त्व कळत होतं, कारण त्यांचा चरितार्थ उदरनिर्वाह त्याच्यावरच आधारित होता. काहीतरी शिकायचं, एखादी नोकरी मिळवायची, जीवन जगायचं. पण विशेषतः 21व्या शतकामध्ये एक फार मोठं परिवर्तन जागतिक स्तरावर झालं आणि त्यातून शिक्षणाला प्रचंड महत्त्व आलं. समाजातला वरचा वर्ग पूर्वीच्या काळी शिक्षणा संबंधात उदासीन होता. शिकून काय करायचं, माझा परंपरागत व्यवसाय आहे मोठा, असे चार नोकर तर माझ्या घरी कामाला पाणी भरायला आहेत, कशाला शिकून उपयोग आहे, आमचा पोरगा उद्या माझ्याच गादीवर बसणार आहे, त्याची उदासीनता होती. आणि समाजातला जो निर्धन वर्ग होता तो म्हणत होता की शिकून काय उपयोग आहे, आमच्या पोरांना कुठं नोकऱ्या लागणार आहेत, आमचं हेच आहे. पण 21व्या शतकामध्ये यात प्रचंड आमूलाग्र असं परिवर्तन झालं, चमत्कार घडले आणि संपत्तीच्या संकल्पना पूर्णपणे बदलल्या. संपत्तीच्या संकल्पना, ज्याच्याजवळ ज्ञान आहे तीच खरी संपत्ती. पारंपरिक संपत्तीची आता संकल्पना बदलल्या. एखादा विद्यार्थी उच्च विद्याविभूषित झाला आणि क्षणात त्याचे पॅकेजचे आकडे ऐकले की चमत्कार घडला, ते घर एकदम त्या गावातलं प्रतिष्ठित घर झालं, ज्याच्याकडं काहीही नव्हतं रूढ अर्थाने. हा चमत्कार 21व्या शतकात झाला आणि त्याच्यामुळं शिक्षणासंबंधातलं महत्त्व एकदम सगळ्यांना पटलं आणि त्यातून स्वाभाविकपणे या संबंधातला विचारविनिमय सुरू झाला, कुतूहल सुरू झालं, उत्सुकता सुरू झाली, मग शिकलं पाहिजे. आज आपण या स्तरावर आलो की शिक्षणाचं महत्त्व आता सगळ्यांना पटलंय, पण दुर्दैवाने करिअर आणि शिक्षणाचं चांगलं शिक्षण म्हणजे काय हे महत्त्व अजूनही कळालं नाही. त्या बाबतीत आपण सगळे आत्ता चाच पडत आहोत. आत्ता जे 2-3 जणांनी व्याख्या सांगितल्या त्या सगळ्या मिळून एक केल्या तर निश्चितपणे परिपूर्ण व्याख्या होईल की जीवन जगण्याचा किंवा ध्येय गाठण्याचा योग्य मार्ग म्हणजे करिअर. आपल्याकडं या संबंधात फार मोठं विवेचन आधीपासून करून ठेवलेलं आहे. आधीपासून म्हणजे शिक्षणासंबंधातलं, ज्ञानासंबंधातलं, अगदी ईशावास्य उपनिषदात त्याचा पहिल्यांदा उल्लेख आहे की शिक्षण कसं घ्यावं, ज्ञान कसं मिळवावं, ज्ञानाचा हेतू काय, तिथून ती परंपरा आहे सगळी. अगदी त्या त्या कालखंडात अनेक महापुरुष झाले, संत महात्मे आले, आज तागायत ती परंपरा चालू आहे. आणि शिक्षण कसं असलं पाहिजे, त्याचा उपयोग काय, या संबंधातलं फार मोठं भाष्य आज तागायत विविध महापुरुषांनी केलंय. पण दुर्दैवाने आपण एकाच अर्थाने करिअर शब्दाचा अर्थ घेतल्यामुळे त्याचे दुष्परिणाम आता जाणवत आहेत. उच्च विद्याविभूषित आहे. आज थोडं वकिलीच्या क्षेत्रामध्ये आपण जर थोडं डोकावलं किंवा त्यांना विचारलं, विशेषतः शहरी भागामध्ये आज मोठ्या प्रमाणात घटस्फोटाचं प्रमाण हे उच्च विद्याविभूषित मंडळींमध्ये वाढलेलं आहे. संपन्नता आहे, दोघंही नोकरीला आहेत, पैसा हा मुद्दाच नाहीये, पण प्रमाण मात्र या वर्गामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. कारण अत्यंत ज्यावेळेस चौकशी केली कशामुळे झालं, हे काय झालं, अत्यंत क्षुल्लक कारण आहे. वयाच्या 30व्या